Mehkar VidhanSabha मतदारसंघातील विजयी उमेदवार Siddharth Kharat यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे आणि या विजयाच्या मिरवणुका ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. कार्यकर्ते मोठ्या संख्येने आहेत, त्यांच्याशी बोलूयात. वो काय सांगाल, आज पंधरा वर्षापासून जे आमदार होते त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे आणि नव्यानं या ठिकाणी नवीन पर्व जे आहे Siddharth Kharat यांच्या माध्यमातून सुरू होणार आहे, काय सांगाल?
निश्चित तुम्ही म्हणाले की पंधरा वर्षापासूनचे जे आमदार होते, परंतु खऱ्या अर्थानं तीस वर्षापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची सत्ता या मेहकर मतदारसंघावर त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि आज या मतदार राजांनी या ठिकाणी दाखवून दिलं की खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आहे आणि हा खरा मेहकर मतदारसंघ हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे आहे.
मला सांगाल की आपण सातत्याने सांगितलं होतं की निष्क्रिय आहेत, पंधरा वर्षात कुठलेच कामं नाही आहे. नवीन आमदारांकडून काय अपेक्षा आहे, काय झालं पाहिजे आणि काय तुमच्या मनात आहे आता?
निश्चित नवीन आमदार झाल्यामुळे आपण पाहिलं की त्यांचा तीस वर्षाचा मंत्रालयीन अनुभव आणि तो अनुभव आमच्या मतदारसंघातील शेतकरी असेल, आमचे सुशिक्षित रोजगार असतील, आमच्या स्त्रिया असतील आणि निश्चित या ठिकाणी लोणारसारखं पर्यटन स्थळ आहे, एम I D C आहे, अनेक प्रश्न असे आहेत की या ठिकाणी ते प्रलंबित त्या ठिकाणी पडलेले आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चित या आमदारांचा आम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे.
मिरवणूक निघणार होती, काय नेमकं झालंय?
तीस वर्षापासूनची सत्ता या सत्ताधाऱ्यांनी त्या ठिकाणी अनुभवली आणि कोणालाही सत्ता सोडा वाटत नाही, म्हणून ज्या पद्धतीने मेहकर मतदारसंघामध्ये हे दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी होतं, ही दहशत त्या ठिकाणी नेहमी करता त्या ठिकाणी ते ठेवत होते, या दहशतीला फाटा फोडण्याचं काम आम्ही या ठिकाणी करून दाखवलं आणि निश्चित आमच्यासारखे साधारण शिवसैनिक जे निष्ठावंत शिवसैनिक आहे, हे निष्ठावंत शिवसैनिक या गद्दार शिवसैनिकांच्या म्हणजे गद्दारी करणाऱ्या आमदारांच्या विरोधात त्या ठिकाणी उभे राहिले आणि त्यांनी यश त्या ठिकाणी त्यांच्या तोंडातलं घास त्या ठिकाणी हिसकावून घेतला, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि त्यांचं निश्चित त्यांचं मनोधैर्य या ठिकाणी हललं असेल, त्यामुळे अशा प्रकारचे प्रकार त्या ठिकाणी ते करत आहेत.
भाऊ काय सांगाल, नव्यानं या ठिकाणी आमदारांची नवीन इनिंग सुरू होत आहे, पंधरा वर्षापासून सातत्यानं कामं नाही आहेत अशी सातत्यानं ओरड होत होती, आता काय वाटते तुम्हाला?
गेल्या तीस वर्षापासून या मतदारसंघाचा वनवास आज Siddharth Kharat नावाच्या व्यक्तीने या ठिकाणी संपवला. त्याबद्दल महाविकास आघाडीचा एक घटक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून मी सर्वप्रथम महाविकास आघाडीचे विजयी उमेदवार Siddharth Kharat साहेब यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. गेल्या तीस वर्षामध्ये या मतदारसंघाचा कुठलाही विकास या ठिकाणी झाला नाही. मात्र जे व्यक्ती हे वर्गणी करून निवडून यायचे, ते व्यक्ती आज हजारो कोटी रुपये या निवडणुकीत खर्च करते. पैसा, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि एक सुशिक्षित माणूस, मंत्रालयाचा तीस वर्ष अनुभव असलेला माणूस, एक कर्तबगार माणूस या मतदारसंघाच्या लोकांनी या ठिकाणी निवडला. याचं फार मोठं समाधान आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना या ठिकाणी वाटते. आणि निश्चितच जे काही प्रश्न रखडलेले गेल्या तीस वर्षात असतील ते सगळे प्रश्न निकाली काढण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये सिद्धार्थ खरात साहेब हे करतील, यामध्ये माझ्या मनात तिळमात्रही शंका नाही.
निश्चितच धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना झाला असल्याचं बोललं जात आहे. भाऊ, काय सांगाल, आपण सातत्यानं प्रचारात सोबत होतात, कसा प्रतिसाद त्यावेळेस तर आपल्याला मिळालाच, पण आज जो विजय झाला आहे त्या विजयाला आपण कसं बघताय?
आज हा जो विजय झालेला आहे खऱ्या अर्थानं हा जनतेचा विजय आहे, कारण या ठिकाणी जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती, त्यामुळं हा विजय निश्चित होता. पहिलेही आम्हाला शंभर टक्के माहिती होतं की हा विजय निश्चित होता, पण या ठिकाणी पराभव झालेल्या आमदारांना, समोरच्या व्यक्तींना हा पराभव कसा पोहोचवायचा हा प्रश्न या ठिकाणी पचवायचा हा प्रश्न या ठिकाणी पडला होता. आज या ठिकाणी यांनी जी केलेली दादागिरी ही जनतेने ही पाहिलेली आहे. आता समोरच काही पंचायत समिती निवडणूक असतील, नगरपालिका असतील, तर यांना सुद्धा त्या गावामध्ये जावं लागणार आहे. यांनी बऱ्याच लोकांच्या गाड्या फोडल्या, तर त्या गावामध्ये गेल्यानंतर लोक त्यांना त्याच भाषेमध्ये उत्तर देणार आहेत, हे निश्चित खरं आहे.
निश्चितच विजय जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे, जल्लोष मोठ्या प्रमाणात साजरा होतो आहे. आणखीन बरेचसे नागरिक आहेत, भाऊ काय सांगाल, युवकांसाठी या ठिकाणी बेरोजगार युवकांसाठी एक मेळावा घेण्यात आला होता. गेल्या पंधरा वर्षात एकदाही तो मेळावा घेण्यात आला नाही. मेळावा घेऊन सिद्धार्थ खरात यांनी जवळपास पाचशे सहाशे युवकांना ऑन the spot त्या ठिकाणी नोकरीची संधी दिली, कसं बघताय?
नाही, ॲक्च्युलीमध्ये काय झालं, Mehkar VidhanSabha मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास नाही. Siddharth Kharat साहेब हे मंत्रालयीन सचिव असल्या कारणामुळे त्यांना मंत्रालयाचा अभ्यास आहे आणि ते एक अभ्यासू व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांनी या Mehkar VidhanSabha मतदारसंघाचा फार शांततेने अभ्यास केला. त्यांना त्यांनी बघितलं की इथला युवकाला कोणत्याही प्रकारचा रोजगार नाही, इथल्या युवकाला मुंबई, पुणा वगैरे स ठिकाणी त्या ठिकाणी नोकरीसाठी जावं लागतं. त्यामुळे सिद्धार्थ खरात साहेबांनी हा प्रश्न ऐरणीवर धरला आणि इथल्या युवकांना तसा रोजगार मेळावा घेतला. आणि साहेबांचा जो दृष्टिकोन होता किंवा प्रचारही ज्या पद्धतीने चालला किंवा येणाऱ्या काळामध्ये मेहकरची M I D C develop करून इथल्या युवकांना चांगल्या पद्धतीचा रोज रोजगार या ठिकाणी दिला जावा, त्याचमुळे साहेबांचा विजय या ठिकाणी सुकर झाला. अन्यथा जात, धर्म, पंथ, भाषा असा कोणताही मुद्दा आणण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्याला कोणत्याही प्रकारची लोकांनी मूठ विचारला नाही किंवा त्या त्या पद्धतीने बघितलं नाही, थारा दिला नाही. लोकांनी फक्त या माणसाचं विजन बघून त्या ठिकाणी मतदान केलं आणि एक बौद्ध समाजाचा आमदार या ठिकाणी होतो आणि मुस्लिम असतील, मराठा समाजाचं भरभरून मतदान झालं. आज मी पोलिंग बूथमध्ये सातत्यानं बघत होतो तर मराठा समाजानं खूप या ठिकाणी मतदान केलं आणि खरात साहेबांना आशीर्वाद या ठिकाणी मतरूपी दिले. त्यामुळे मी सर्व बांधवांच्या या ठिकाणी ते त्यांना thank you सुद्धा म्हणू शकतो.
निश्चितच तर उमेदवार जर खरा असेल आणि तो जर जन जनसामान्यांच्या प्रश्नाची त्याला जाण असेल तर सातत्यानं जे आहे ते या पद्धतीनं ज्या ठिकाणी जे आहे मेहकर विधानसभातले जे सिद्धार्थ खरात आहेत त्यांना विजयश्री या ठिकाणी खेचून आणण्यासाठी काही जास्त कसरत जी आहे ती करावी लागली नाही, कारण ही मिर निवडणूक जी आहे जनतेनेच हाती घेतली होती. काका, काय सांगाल, आपण देखील प्रचारात सहभागी झाला होतात, आपण देखील एकेकाळी आपण उमेदवारी या ठिकाणी मागितली होती, परंतु आज सिद्धार्थ खरात यांचा विजय झालेला आहे, कसं बघताय?
उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी अतिशय चांगला उमेदवार हा मेहकर मतदारसंघाला दिला आणि त्यांनी जे सिलेक्शन केलं त्या त्याच्या पाठीशी आम्ही राहिलो. आणि खरात साहेबांबद्दल जर बोलायचं झालं तर यांचा हा जो विजन आहे विकासाचा विजन आहे, कारण आज इथे जरी ते तीन चार महिन्यापासून आले असतील मेहकर मतदारसंघामध्ये उमेदवार या नात्याने, परंतु त्याच्या अगोदरपासून चिंचोली बोरीसारख्या एक शेतकऱ्यांचा विकास व्हावा, शेतकऱ्यांना जोडधंदा मिळावा असं कित्येक वर्ष अगोदरपासून चिंचोली बोरीसारख्या ठिकाणी त्यांनी गायी दिल्या आणि दूध व्यवसाय वाढवला आणि त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्ट काम त्यांनी केलं. त्याच्यामुळे त्यांची जुनी ओळखच इथे होती. ज्या ज्या भागामध्ये आम्ही जायचो त्या त्या भागामध्ये त्यांची जुनी ओळख भेटायची आणि ते आमच्या भागासाठी जुने नाही वाटले आम्हाला, हां नवीन नाही वाटले, जुनेच होते ते, असे म्हणजे भरपूर त्यांची ओळख होती.
पण सातत्यानं विरोधकांकडून विरोध केला जायचा की ते दुसरे बाहेरून आलेले आहेत वगैरे.
हां, तर त्यांनी प्रयत्न केले परंतु त्यांचे प्रयत्न असफल झाले, कारण त्यांना खरात साहेबांबद्दल मुळीच अभ्यास नव्हता. हां, कारण खरात साहेबांनी यापूर्वी आपल्या मतदारसंघामध्ये कोण लोकांसाठी काय केलेलं, शेतकऱ्यासाठी काय केलेलं याची त्यांना जाण नव्हती आणि असेल जरी तरी ते त्यांना खोडून काढायचे प्रयत्न करत होते.
आता काय वाटतंय तुम्हाला, आता काय झालं पाहिजे मेहकर विधानसभेत, काय नेमक्या अपेक्षा आहे तुमच्या?
अपेक्षा म्हणजे आता तरुणांना काम नाही आहे, तर सरांनी कमी दिवसामध्येच सहाशे रोजगारांना रोजगार मिळवून दिला, पंधराशे लोकांपैकी सहाशे लो लोकांना रोजगार मिळवून दिला साहेबांच्या माध्यमातून. आणि पुढेही आता ते तर आता आमदार झालेले आहेत, निश्चितप्रमाणे हजारो युवकांना ते काम देतील असं मला शाश्वती आहे.
निश्चितच. तर आपण होतो Mehkar VidhanSabha मतदारसंघात आणि आमदार सिद्धार्थ खरात यांच्या विजयाच्या या जल्लोषामध्ये आपण या ठिकाणी सहभागी झालो होतो आणि त्यांनी त्यांचा जो विजय आहे, विजयाचा जल्लोष जो आहे तो सुरू आहे आणि त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा देखील मेहकर विधानसभेतील जनतेने या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.